संस्कृत वर्गीकरणात नसलेला आणि द्रविड भाषेतून मराठीत आलेला मूर्धन्य वर्ण कोणता? ठीक, बघा छ, ट, ढ आणि ळ. मित्रांनो, आपलं उत्तर आहे ळ. ळ या व्यंजनाला आपण स्वतंत्र व्यंजन म्हणतो. ठीक आहे, आणि याला स्वतंत्र म्हणण्याचं कारणच आहे की ळ हा आपण संस्कृतवरून घेतलेला नाही. इतर वर्णमालेतील वर्ण आपण संस्कृतमधून घेतलेले आहेत, पण ळ हा मात्र आपण संस्कृतवरून घेतलेला नाही, तो द्रविडियन वाङ्मयातून आपल्या मराठीमध्ये घेतलेला आहे. म्हणूनच त्याला स्वतंत्र किंवा द्रविडियन वर्ण असं म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणजेच हा संस्कृत वर्णमालेमध्ये तुम्हाला ळ वा दिसत नाही. आणि जिथे जिथे ल आहे संस्कृतमध्ये तिथे तिथे आपण ळचा वापर करतो बहुधा तत्सम शब्दामध्ये. बघा, कमल आपण म्हणतो कमळ, तालू आपण म्हणतो टाळू. ओके, आणि या ळचा उच्चार मूर्धन्य आहे, म्हणजे ळचा उच्चार करताना आपल्या जिभेचा स्पर्श, ठीक आहे, मूर्धेला होतो. मूर्धा हा आपल्या मुखातील वरचा भाग आहे जो कठोर तालू आणि कोमल तालू यांच्या मध्ये आहे. ओके, आणि म्हणून द्रविड भाषेतून मराठीत आलेला वर्ण किंवा स्वतंत्र वर्ण हा कोणता वर्ण आहे? ळ. ठीक आहे, आणि उच्चार स्थानानुसार याचं वर्गीकरण कशामध्ये होते? मूर्धन्य. Okay, yes.